नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज पडघा भिवंडी या ठिकाणी टोल नाक्याच्या विरोधात मनसे आणि शिवसेना उद्धव गट याच्या संयुक्त कार्यकर्त्यांनी एक मोर्चाचं आयोजन केलं आहे आणि या मोर्चामध्ये जो काही टोल वसूल केला जातो, परंतु त्या पद्धतीनं रस्त्यांमध्ये सुविधा दिली जात नाही आणि याच्या निषेधार्थ भिवंडी तालुक्यामध्ये प्रथमच उद्धव सेना आणि मनसे एकत्र आल्याने मराठी माणसामध्ये एकीची भावना जागृत झाली. सदर प्रसंगी मराठी माणसाची बाजू घेऊन लढणारे MNS आणि उद्धव ठाकरे गट, शिंदे गट हे एकत्र आल्याने ग्रामीण भागात एक आनंदाचं वातावरण झालं आहे. शिवसेना फुटल्यानंतर, मनसे वेगळी झाल्यानंतर, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव गट आणि शिंदे गट असे वेगळे झाल्यानंतर प्रथमच या ठिकाणी भिवंडीमध्ये मनसे सैनिक आणि शिवसैनिक एकत्र आले आणि त्यामुळे उत्साहाचं वातावरण झालं. आणि आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या दृष्टीनं अशी जर एकी झाली तर शिवसेना आणि मनसे हे चांगला प्रभाव टाकू शकतील. एकंदर मनसे आणि शिवसेना यांच्या युतीमुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि या वातावरणाचा फायदा जिल्हा परिषद पंचायत कशा प्रकारे उचलतात ते बघण्यासारखं आहे. भविष्यामध्ये ही युती एकत्र राहील याबद्दल शंका नाही. आणि टोलच्या विरोधात भिवंडी तालुक्यातील शिवसैनिक आणि मनसैनिक एकत्र येऊन शासनाला इशारा दिलेला आहे, विधानमंडळात जरी तुमचं बहुमत असलं तरी रस्त्यावरची लढाई आता आम्ही लढणार आणि रस्त्यावरची लढाई लढण्यास मनसे आणि शिवसैनिक तयार असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. आणि या ठिकाणी उद्धव सेनेतर्फे जिल्हा प्रमुख विश्वास थळे आणि त्यांची सर्व मंडळी, तर मनसेतर्फे डी.के. म्हात्रे आणि त्यांची इतर सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात उपस्थित होते. अनेक पत्रकार, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र आले आणि त्यांनी शांततेने सदरचा मोर्चा यशस्वी केला. उपस्थितांचे आभार मानले मनसे सैनिकांनी. आणि या संदर्भात आपलं म्हणणे काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.